एका बाजूला मुलुख मैदानी तोफांचा भडीमार केला गेला असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांच्या बुरुजाचा साधा दगडही हलत नव्हता. मात्र त्यांच्या नावावर आपले राजकारण साधणाऱ्यांनी उभारलेल्या शिवतीर्थाच्या बुरुजाचे दगड साध्या एस टी बसच्या किरकोळ धक्क्याने ढासळावेत हे धक्कादायक आहे. छत्रपतींच्या कार्यकाळात असे काही घडले असते तर त्यांनी अशा ठेकेदाराचा निश्चितच कडेलोट केला असता. याबाबत एडवोकेट शिशिर हिरे यांनी सडेतोड प्रतिक्रिया देत संपूर्ण शिवतीर्थच नव्याने निर्माण करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
मी मालेगाव मालेगावातील सर्व शिवप्रेमींना विनंती करेल की हे काम अतिशय दर्जेदार पद्धतीने, घाईघाईने कुठल्याही प्रकारचं न करता दर्जेदार पद्धतीने काम करून घेण्यात येईल. त्यामुळे ही शिवजयंती झाल्यानंतर पुढील शिवजयंती या स्मारकासहित होईल अशी मी सर्व शिवप्रेमींच्या वतीने त्यांच्या वतीने ग्वाही देतो.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने जे शिवतीर्थ निर्मितीचं काम चाललेलं आहे त्या कामामध्येच मला सुरुवातीपासून नियोजनाचा संपूर्ण असा अभाव दिसतोय. पुढच्या पन्नास वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि ज्याला शिवतीर्थ ह्या नावाने संबोधित केलं जात आहे तो परिसर कसा असावा या संदर्भातला कोणताही दृष्टिकोन त्या शिवतीर्थाच्या संदर्भातल्या मागणी करणाऱ्यांनीही आणि ज्यांनी त्या शिवतीर्थाची निर्मिती करायचा घाट घातलेला आहे अशा कोणत्याही व्यक्तीने केली नाही, हे मालेगावचं मोठं दुर्दैव आहे. जर आपण इतिहासात बघितलं तर हाजी शब्बीर अहमद आणि सखाराम कृष्णाजी चौधरी यांच्या नेतृत्वाखाली या शिवपुतळ्याची निर्मिती झाली होती आणि त्या काळातलं हे महाराष्ट्रातलं एक भव्यदिव्य असं स्मारक होतं. ज्यावेळेस दोन नवीन पूल बांधण्याचं ठरवण्यात आलं त्याच वेळेस शिवपुतळ्याची उंची वाढवणं देखील गरजेचं होतं. आज अतिशय खुजट पद्धतीचं तिथं सगळं जे काही स्थापत्य पद्धत उभारली करण्यात आलेली, जे काही स्ट्रक्चर उभं केलेलं आहे ते अतिशय घृणास्पद असं आहे. महाराजांच्या प्रतिमेला काळीमा फासणार हे काम आहे आणि या पद्धतीचे अपघात अनेक होत राहणार आहेत तिथं. जर लवकरच शासनानं याची दखल नाही घेतली तर मला वाटतं मालेगावकरातले सगळे शिवप्रेमी रस्त्यावरती येतील आणि मालेगावातल्या मोठ्या अशांततेला हा शिवतीर्थाचं अव्यवस्थित असं स्वरूप कारणीभूत राहणार आहे. माझी सगळ्यांना विनंती असेल की आपल्याला शिवतीर्थाला शिवाजी महाराजांच्या दर्जाचं करायचं आहे, एखाद्या खुजट पद्धतीनं करून चालणार नाहीये. त्यासाठी सगळ्यांना एकत्र यावं लागेल. मालेगावातले स्थापत्यशास्त्रज्ञ, आर्किटेक्ट्स यांना एकत्र करून एक सुनियोजित असा प्लॅन करावा लागेल. आजपर्यंतचा जो काही खर्च झाला आहे तो जाऊ द्या, ज्या कॉन्ट्रॅक्टर्सला मिळाला आहे त्यांच्याकडे राहू द्या. नवीन शिवतीर्थाची निर्मिती सुनियोजित पद्धतीने करण्याची वेळ आता आली.
आजूबाजूला जो परिसर आहे तो महापालिकेला मोकळा करता येऊ शकतो का?
निश्चित का नाही करता येऊ शकत? महापालिकेकडे अतिशय मोठ्या ताकद आहेत, पॉवर्स आहेत. महापालिकेला आजूबाजूचा परिसर मोकळा करता येईल. आज आपण शिवतीर्थ परिसरात जर बघितलं तर स्कूटर्सचं, मोटरसायकलचं मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे. संध्याकाळी पांजरापोळ शॉपिंग सेंटरच्या परिसरातून आपण जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आलेली आहे. मध्ये एक वडाचं झाड आहे, ते वडाचं झाड काढून दुसरीकडे कुठेतरी बसवता येईल. डीपीज तिथं तयार करण्यात आलेले, त्या डीपी काढता येतील. जे जे रस्त्यावरती आलेले आहेत अशा सगळ्यांचं अतिक्रमण काढण्याची जबाबदारी मालेगाव महानगरपालिकेची आहे. पौर्णिमा हॉटेलकडून जो वळण मिळतो आहे त्या वळणाला काटकोनात वळवण्यापेक्षा तिथं मोठ्या प्रमाणात टर्न देऊन तिथं वळवता येईल. त्याचप्रमाणे महेशनगरकडे जाणाऱ्या रस्त्याला देखील मोठं करता येईल. ह्या अनेक गोष्टी आता करायची वेळ आलेली आणि हे नाही केलं तर शिवतीर्थावरती मोठी अघटित अशी घटना घडणार आहे. एखाद्या दिवशी वेगवान अवस्थेत आलेल्या एखाद्या ट्रकने किंवा एखाद्या बसचा धडक किंवा थेट ठोस ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला लागू शकते अशी भीती मला आता वाटायला लागली.
छत्रपतींच्या काळात बनलेल्या किल्ल्यांचे बुरुज ढासळण्यासाठी शेकडो तोफा वापरल्या, काहीच फरक पडला नाही. पण इथं एका साध्या एसटीने कट मारला, एवढं उद्ध्वस्त झालं. मी या कामाच्या दर्जाबद्दल आपलं काय मत आहे?
अतिशय मी स्वतः खंतावलेलो आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांकडे हिरोजी इंदोलकरांसारखे स्थापत्यशास्त्रज्ञ होते. आज मालेगाव महानगरपालिकेत किंवा इथल्या बी अँड सीची जर अवस्था बघितली तर निकृष्ट दर्जाचे अभियंते आणले गेलेले आहेत आणि यांच्यावरती कोणाचाही वचक नाही. कॉन्ट्रॅक्टरच्या हातात गावाचा कारभार दिला गेलेला आहे आणि त्यामुळे अशाच गोष्टी घडत राहणार आहेत. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. पण खात्री बाळगा, छत्रपती शिवाजी महाराज हे वरून सगळं पाहत आहेत. त्यांच्या शिव्याशापानेच ह्या अनिष्ट लोकांचं साम्राज्य उद्ध्वस्त होणार आहे.